नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं pra'sstoryworldमध्ये. सदर कथा ही पूर्णपणे काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध आढळत नाही. आपण ऐकत आहात अपरिहार्य. अपरिहार्य भाग एक्केचाळीस. दर्पण, कोण येईल वाचवायला तुला आता, म्हणत वेद जागेवरून उठला. दर्पणने परत दरवाजाकडे जायचा प्रयत्न केला. तिने वेदकडे पाठ केली आणि ती दरवाजाच्या हँडलला पकडणार तेच मागून वेदने पटकन तिला पकडलं. तिच्या पोटाजवळ हात लॉक करत तो हसला. दर्पणने सुटायचे अथक प्रयत्न केले, पण वेद खूप जास्त ताकदवर होता तिच्यापेक्षा. एवढं सोपं वाटतं तुला हे, हं? वेद तिच्या कानाजवळ म्हणाला. प्लीज मला जाऊ द्या, प्लीज, दर्पण घाबऱ्या आवाजात म्हणाली. एवढ्यात जाऊन देव, असं कसं? आत्ताशी तर पकडलं आहे तुला मी, वेद म्हणाला. वेदने तिला तसंच फिरवलं आणि खाली जमिनीवर फेकलं. दर्पणचा तोल गेला आणि ती हाताच्या कोपऱ्यावर खाली पडली. शरीराचा सगळा भार हातावर आल्याने ती कळवळली, पण वेदनेकडे लक्ष न देता तिने वळून वेदला पाहिलं, जो एक एक पाऊल टाकत तिच्याकडे येत होता. जणू तो शिकारी आहे आणि ती त्याची शिकार. प्लीज प्लीज मला जाऊ द्या, दर्पण मागे सरकत म्हणाली. <laughs> देणार ना तुला, जाऊन पण देणार, पण मला जे हवंय ते मिळवल्यावरच, किळसवानं हसत वेद म्हणाला. दर्पणने हिंमत एकवटली आणि ती उभी राहिली. तिची पावलं अजूनही मागे चालली होती. डोळ्याच्या कोपऱ्यांनी तिने बेडरूमचा दरवाजा पाहिला, जो उघडा होता. हे हे पहा, तुम्ही जे म्हणाल ते मी करायला तयार आहे, फक्त फक्त मला काही करू नका, दर्पण त्याला पाहून म्हणाली. अच्छा, मला जे हवंय ते मिळवल्यावर मी तुला सोडून देणार ना दर्पण? चल आता शहाण्या मुलीसारखी माझ्यासमोर ये बरं, वेद तिला पाहून म्हणाला. दर्पणने पाहिलं तर ती सोफ्याच्या बऱ्याच जवळ आली होती. तिने परत एकदा मागे पाहिलं तर ह्यावेळी तिच्यामध्ये आणि दरवाजामध्ये अंतर थोडंसंच राहिलं होतं, साधारण वीस एक पावलांचं. दर्पणने वेदला पाहिलं, जो बऱ्याच अंतरावर होता. वेळ न दवडता तिने त्याच्याकडे पाठ केली आणि ती बेडरूमच्या दरवाजाकडे पळाली.
दर्पण बेडरूममध्ये पोहोचली आणि तिने दरवाजा लावायला घेतला. दरवाजा बंद होताना मात्र मध्येच कोणाचा तरी पाय आडवा आला आणि दरवाजा लागता लागता राहिला. दर्पणने ताकद लावली पण त्याचा काही एक फायदा झाला नाही. तिने घाबरून वर पाहिलं तर वेद दरवाजावर हात ठेवून तिला हसून पाहत होता. आता तिच्या डोळ्यात अश्रू जमा झाले. तिने भीतीने भरलेल्या डोळ्यांनी वेदला पाहिलं. प्लीज प्लीज, दर्पण रडत म्हणाली. वेदने जोरात एक धक्का दिला आणि दरवाजा उघडला. त्याच्या धक्क्याने मात्र दर्पण परत एकदा जमिनीवर कोसळली होती. मात्र ह्यावेळी मागे कपाट असल्याने त्या कपाटाची कड तिच्या पाठीला जोरात लागली. नशीब तिचं डोकं वाचलं होतं. ओठांवर क्रूर हसू घेऊन वेद आत आला. त्याने दर्पणला दंडापासून पकडलं आणि तिला बेडवर टाकलं. दर्पण वेदनेने विव्हळली. तिच्या डोळ्यातले अश्रू ओघळत होते. पाठीला मार लागल्याने तिला काहीच सुचत नव्हतं. तिने नजर फिरवून वेदला पाहिलं तर तो त्याच्या शर्टची बटन उघडत होता. वासना त्याच्या नजरेत स्पष्ट दिसत होती. दर्पणच्या तोंडून हुंदका आला. वेद तुला प्रचंड त्रास द्यायचा प्रयत्न करेल, सहन करत बसू नकोस. मौर्य किंवा मी सतत तुझ्या आसपास असू, त्यामुळे कधीही मदतीला बोलव. मदतीला नाही बोलवता आलं तर स्वतः लढ, पण आज जसं सहन केलं तसं सहन करत बसू नकोस. समरचे शब्द तिला आठवले. ती काही करणार त्याआधीच वेदने त्याच्या शरीराचा भार दर्पणच्या अंगावर टाकला आणि जबरदस्ती तिचे ओठ कैदेत घेतले. दर्पणने तोंड फिरवून त्याला प्रतिकार करायचा पूर्ण प्रयत्न केला. वेदच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता. त्याने दर्पणला तोंड फिरवलेलं पाहिलं आणि सटकन तिच्या कानाखाली ठेवून दिली. अचानक एवढ्या जोरात कानाखाली बसल्याने दर्पणला क्षणभर काही सुचलंच नाही. डोक्यात मुंग्या आल्यासारखं झालं होतं तिला. काय झालं हे कळाल्यावर तिने रागाने वेदला तिच्या अंगावरून ढकलून दिलं. वेद बेडच्या एका बाजूला पडला. दर्पणला घड्याळाची आठवण आली तर घड्याळाचं बटन दाबलं आणि ती दरवाजाकडे निघाली. तिने बेडवरून पाय खाली ठेवला आणि वेदने तिचा पाय ओढला. एक पाय ओढला गेल्याने तिचा तोल गेला आणि ती सरळ बाजूच्या असलेल्या कपाटावर आदळली. ह्यावेळी तिचं डोकं कपाटावर आदळलं होतं. वेदचा हात अजूनही तिच्या पायावर जाणवत होता, पण डोळ्यावर अंधार का आला तेच तिला समजलं नाही. तिला स्वतःचं शरीर सावरलं गेलं नाही, त्यामुळे ती जमिनीवर बसली. अचानक तिच्या डोळ्यांवर रक्ताची धार आली आणि तिने डोक्याला हात लावला. आजूबाजूचं सगळं सुन्न झाल्यासारखं वाटत होतं. तिने डोक्याचा हात काढून पाहिला तर तिथे रक्त दिसत होतं. हातामागोमाग आता अख्ख्या चेहऱ्यावर रक्त पांगलं होतं. तिला आता काहीच ऐकू येत नव्हतं किंवा काही स्पष्ट दिसत नव्हतं, कारण तिच्या डोळ्यावर रक्ताची धार होती.
तिचं शरीर अचानक तोल जाऊन एका बाजूला पडलं. तिचे डोळे बंद होण्याआधी तिने फक्त कोणाला तरी आत येताना पाहिलं होतं. बहुतेक तो समर असावा. आणि त्यानंतर तिचे डोळे आपोआप बंद झाले. दर्पण, दर्पण, डोळे उघड. कोणाचा तरी हात तिच्या गालावर चापट मारत होता. तिने डोळे उघडले तर सगळं अंधुक दिसत होतं. तिने डोळे परत मिटले आणि ह्यावेळी चेहऱ्यावर पाणी पडल्याने तिने डोळे उघडले आणि पाहिलं तर समोर समरचा चेहरा दिसत होता. स स समर. दर्पणच्या तोंडून अस्पष्ट असं काहीतरी निघालं. हो, मीच आहे. डोळे उघड दर्पण, समर तिला पाहून म्हणाला. दर्पणने डोळे उघडले. समरने कापूस तिच्या डोक्यावर पकडून ठेवला होता, जेणेकरून आणखी रक्त जाऊ नये. त्याने तिला शुद्धीवर पण आणलं होतं, कारण मौर्य येतच होता. काय झालं हिला, म्हणत मौर्य पळत आत आला. सांगतो, आधी तिला पहा, समर घाईने म्हणाला. समर जेव्हा दर्पणजवळ पोहोचला तेव्हा दर्पणने शुद्ध हरपली होती. वेदने पण वेळ पाहून तिथून पळ काढला होता. समरला आता दर्पणकडे लक्ष देणं गरजेचं वाटत होतं. त्याने दर्पणला उचललं आणि त्याच्या घरामध्ये आला. मौर्यने तिच्या डोक्यावर असलेली जखम पाहिली. आधी त्याने तिचा चेहरा साफ केला, मग तिची जखम. गालावर उमटलेली बोटं मात्र त्याच्या नजरेतून सुटली नाही. जखम खोल नाहीये, त्यामुळे काळजी करण्यासारखं काही नाहीये, मौर्य समरचा काळजीने वेढलेला चेहरा पाहून म्हणाला. शुद्ध का हरपली मग तिने? समरने काळजीने विचारलं. घाबरली आहे ती दादा कशाला तरी खूप, मौर्य तिचा बीपी चेक करत म्हणाला. हम्म, आणखी कुठे लागला आहे का ते पण पहा, समर त्याला पाहून म्हणाला. हो. तर पण डोळे उघडे ठेव, आणखी कुठे दुखतंय का? मौर्यने दर्पणला पाहून विचारलं.
मौर्य, पा पाठीला आणि हाताला.
दर्पण मुश्किलीने डोळे उघडे ठेवत कळवळून म्हणाली. बहुतेक तिच्या पाठीला पण लागला आहे, तिला पोटावर झोपव, मौर्य समरला पाहून म्हणाला. समर पुढे आला आणि त्याने अलगद दर्पणला पोटावर झोपवलं. तिने आता डोळे पूर्णपणे बंद केले होते. मौर्यने तिच्या कमरेपर्यंत चादर ओढून दिली आणि तिचा टॉप वर केला. एवढं कसं खरचटलं हिला? समरने आश्चर्याने विचारलं.
बहुतेक आदळली आहे पाठ कशावर तरी, मौर्य जखमा पाहून म्हणाला. जस जसा समर दर्पणला पाहत होता तस तसा त्याचा राग वाढत चालला होता. रागात त्याच्या हाताच्या मुठी घट्ट झाल्या होत्या. मौर्यने एक नजर त्याच्याकडे टाकली. काय झालंय हे समर? मौर्यने शांतपणे विचारलं. वेद आला होता तिच्या घरी. त्याने तिच्यावर जबरदस्ती करायचा प्रयत्न केला आहे, समर दात एकमेकांवर घासत म्हणाला. मौर्यचे हात थांबले जसं त्याने हे ऐकलं. राग तर त्यालाही येत होता, कारण आता दर्पणची अवस्था खूपच खराब झाली होती. तू एक काम करशील दादा, इथे हिच्याजवळ थांबशील, मी आणेल त्या वेदला शोधून, मौर्य पण राग आवरत म्हणाला. हम्म, समर शांतपणे म्हणाला. मौर्यला एवढं गंभीर पाहून समरला कळालं की त्याने काही करण्याआधीच मौर्य काहीतरी करेल. खूप कमी वेळा तो असा गंभीर व्हायचा. जेव्हा जेव्हा मौर्यचं हे रूप दिसायचं तेव्हा तेव्हा पूर्ण सिमीवन काळजीत पडायचं. हिच्या पायाला पण जखमा आहेत यार, मौर्य काळजीने म्हणाला. काही मदत? मागून अक्षा आत येत म्हणाली. आलीस? मी हे संपवतो. प्लीज हिचे कपडे बदल आणि आणखी कुठे जखमा किंवा आणखी काही असेल तर मला सांग. तिच्यावर लगेच उपचार करणं गरजेचं आहे, मौर्य शांतपणे म्हणाला. ठीक आहे. सॅम, तू केलंस हे? अक्षाने डोळे बारीक करत विचारलं. मी कधी स्त्रियांवर हात उचलत नाही अक्षा, समर राग आवरत म्हणाला. अक्षा, शांत रहा, मौर्य गंभीरपणे म्हणाला. त्याला एवढं गंभीर पाहून अक्षा पण शांत झाली. तिने दर्पणला पाहिलं. मौर्य तिच्या पाठीवर झालेल्या जखमांना मलम लावत होता. तू एवढे कुटाने का करत बसला आहे? जर तुम्ही तिच्या जखमा लगेच बऱ्या करू शकता तर, अक्षा हाताची घडी करत म्हणाली. मौर्यने आश्चर्याने समरला पाहिलं. हे मौर्यच्या डोक्यात आलंच नाही की समर दर्पणला लगेच बरं करू शकतो. नाही, तिचं सध्या घरात राहणं गरजेचं आहे. तिच्या जखमा जर मी आत्ता बऱ्या केल्या तर ती उद्या लगेच हॉस्पिटलमध्ये जाईल आणि ते मला नकोय. मूर्खपणा करते ना न ऐकण्याचा, मग भोगू दे शिक्षा थोडी, समर रागावून म्हणाला. अक्षा आणि मौर्य आश्चर्याने समरला पाहत होते. तो कोणाची तरी एवढी काळजी करतोय हे पाहूनच दोघांना आश्चर्य वाटत होतं. अक्षाने मान डोलवून त्याला पाहिलं.
मी आलोच हिचे कपडे घेऊन, समर म्हणाला आणि तो बाहेर गेला. बिचारी, किती त्रास होईल तिला आता, अक्षा तिला पाहून म्हणाली. ही तर सुरुवात आहे. पुढे येणारी संकट ही मुलगी कशी पेलणार आहे देव जाणे, मौर्य दर्पणला पाहून म्हणाला. दर्पणने डोळे उघडले. पापण्या जड झाल्यामुळे तिला अवघड जात होतं डोळे उघडायला, पण कसाबसा करत तिने डोळे उघडले. डोकं प्रचंड ठणकत होतं. शरीराची हालचाल होत नव्हती, जणू ते थिजलं आहे. डोळ्यांवर ताण देऊन ते उघडत दर्पणने आजूबाजूला पाहिलं. हे तिचं घर नक्कीच नाहीये हे तिला जाणवलं. हातपाय थंड पडले होते. तिला कळायला थोडा वेळच लागला की तिच्या हाताला सलाईन लावलं आहे. डोकं ठणकत होतं म्हणून तिने दुसरा हात उचलून डोक्यावर न्यायचा प्रयत्न केला, तर हात उचलण्याआधीच तो खाली नेला, कारण हात सुद्धा दुखत होता. आह, तिच्या तोंडून एवढंच निघालं. तिचे डोळे परत बंद होत होते. डोळे एवढे जड झाले होते की तिला ते उघडे ठेवणं मुश्किल जात होतं. शरीराचा प्रत्येक भाग ठणकत होता. तिने डोळे उघडून बंद केले. सगळं कसं अंधुक अंधुक दिसत होतं तिला. हे, कोणाचा तरी आवाज तिच्या कानी पडला. तिने डोळे उघडून आवाजाच्या दिशेने पाहिलं. एक अंधुक चेहरा तिच्या नजरेला पडला. समर, ती स्वतःशी पुटपुटली. तिचा आवाजही बाहेर पडला नसेल एवढ्या हळू ती पुटपुटली होती. तिने डोळे उघडे ठेवण्याचा प्रयत्न केला, पण ते अशक्य वाटत होतं. आराम कर. सॉरी, तुला केटामाइन दिला आहे मौर्यने. कदाचित तुला आणखी झोप येईल त्याने, समर तिला पाहून हळूच म्हणाला. दर्पणने फक्त मान डोलावली आणि डोळे बंद केले. डोळे बंद करताना तिला तिच्या कपाळावर कोणाचा तरी उबदार स्पर्श जाणवला. बहुतेक तो समरच्या ओठांचा होता. समरने तिला झोपून दिलं. तिच्या अंगावर असलेली चादर व्यवस्थित करून तो तिथेच बेडच्या कोपऱ्याला बसून राहिला. दर्पणला त्रास होतोय हे त्याला जाणवत होतं, पण तिला हा त्रास होणं गरजेचं आहे असं त्याला वाटत होतं. जोपर्यंत तू ह्या त्रासातून जात नाही तोपर्यंत तू कणखर होणार नाही दर्पण, समर स्वतःशी म्हणाला. समरने तिला एकदा पाहिलं आणि तो उठून बाहेर आला. रूमचा दरवाजा उघडा ठेवत तो बाहेर हॉलमध्ये येऊन बसला. तो सोफ्यावर असा बसला होता जिथून त्याला दर्पण स्पष्टपणे दिसेल. तो हाताची घडी करून शांतपणे बसलेला होता. गंभीरपणे कशाचा तरी विचार करत तो फक्त बसून राहिला.
मौर्य शर्टच्या बाह्या फोल्ड करत जिन्याने रागात वर आला. त्याचे डोळे लाल भडक झाले होते. रागाने एक एक पाऊल उचलत तो लॉबीमधून पुढे आला. त्याला कोणाला मृत्यू द्यायचा अधिकार नव्हता हे त्यालाही माहिती होतं, पण तो आज वेदची जी अवस्था करणार होता ती मृत्यूपेक्षाही वाईट असेल कदाचित. त्याला सहसा कधी राग यायचा नाही. आला तर तो काय करेल ह्याची शाश्वती त्याला सुद्धा नव्हती. जॉईन करू शकते? अक्षा त्याच्या पावलासोबत पाऊल टाकत म्हणाली. नक्कीच, म्हणत मौर्यने तिच्याकडे नजर टाकली. एवढ्या रागात असताना पण त्याच्या चेहऱ्यावर हलकसं हसू आलं होतं, अक्षाचं त्याच्यासोबत असल्याने. मौर्य दरवाजासमोर उभा होता. त्याने एक नजर अक्षावर टाकली. तुला वाटतं तो घरी असेल? अक्षाने दरवाजाकडे पाहत विचारलं. असेल ना, का नसेल? मौर्य एकदम खात्रीने म्हणाला. अक्षाने बेल वाजवली. मौर्य दरवाजाआड झाला. समोरून एका स्त्रीने दरवाजा उघडला. तिच्या चेहऱ्यावर गोंधळ स्पष्ट दिसत होता. डॉक्टर वेद इकडेच राहतात का? अक्षाने चेहऱ्यावर शक्य तितके शांत भाव ठेवत विचारलं. हो, पण ते घरी नाहीयेत, अनु म्हणजे वेदची बायको म्हणाली. मला माहिती आहे वेद घरी आहे. पाहुण्यांचं स्वागत कसं करतात अनु? अक्षा अनुच्या डोळ्यात डोळे घालून पाहत म्हणाली. या नाथ, प्लीज, अनु अक्षाला पाहून अगदी आपुलकीने म्हणाली. अक्षाने मौर्यला इशारा केला आणि दोघेही आत आले. अक्षाने अनुला पाहिलं आणि घरभर नजर फिरवली. वेद, अरे बाहेर ये, पाहुणे आले आहेत आपल्याकडे, अनु हॉलमधून म्हणाली. आलो, आतून आवाज आला. मौर्यने हाताची घडी केली आणि अक्षाला पाहिलं. मौर्य वाटच पाहत होता जोपर्यंत वेद बाहेर येतोय. अनुने दोघांसाठी पाणी आणलं आणि त्यांना बसायला सांगितलं. अक्षा चालत अनुकडे गेली, जी तिलाच पाहत होती. इथे आता जे काही घडेल ते तू शांतपणे बघणार आहेस. अजिबात हलणार नाहीयेस तू जागेवरून जोपर्यंत मी पुढची सूचना देत नाही, अनुच्या डोळ्यात डोळे घालून अक्षा म्हणाली. अनुने फक्त मान डोलावली. अक्षा अनु शेजारी उभी राहिली आणि त्याच वेळी वेद बाहेर आला. त्याचा चेहरा पाहून वाटतही नव्हतं की त्याने काही केलं आहे म्हणून. हा बोल, म्हणत वेदने मौर्यकडे पाहिलं. मौर्यने फक्त ओठांचा कोपरा वर केला. वेदच्या चेहऱ्यावर भीती पसरलेली दिसत होती. त्याच्या डोळ्यात दिसत होतं की तो किती घाबरला आहे ते. त्याने बाजूला नजर टाकली तर अनु शेजारी अक्षा उभी होती.
हाय म्हणत अक्षाने हात हलवला. काय हवंय तुम्हाला? वेदने विचारलं. मौर्यने हसून त्याला पाहिलं आणि एक एक पाऊल टाकत तो पुढे आला. वेद मात्र जागचा हलला नाही. त्याच्या चेहऱ्यावर पश्चाताप न पाहून मौर्यला आणखी चीड आली. हिम्मत पण करू नकोस मौर्य, खूप महागात पडेल तुला हे, वेद रागात म्हणाला. अच्छा, आणि ह्या धमक्या कोणाच्या जीवावर देतोय तू? मौर्यने पुढे येत विचारलं. त्याच्याशी तुझं काही घेणं देणं नाहीये, वेद चिडत म्हणाला. असं कसं? तू कारण नसताना दर्पणला इजा पोहोचवूच शकत नाही. एक शांत आणि सोसायटीमध्ये आपली इज्जत राखून ठेवणारा वेद कधीच असं काहीच करणार नाही ज्याने त्याच्या नावावर कोणी टीका करेल. हो ना वेद? क्षणक्षण वाढत जाणारा राग मौर्याच्या आवाजात स्पष्टपणे जाणवत होता. त्या दीड दमडीच्या दर्पणची एवढी हिंमत नाहीये की ती माझ्या बाबतीत बाहेर काही बोलेल. जरी ती काही बोलली ना तरी तिच्यावर कोणीही विश्वास ठेवणार नाहीये, वेद म्हणाला. त्याच्या चेहऱ्यावर असलेले भाव पाहून मौर्याचा राग आणखी वाढला. तो पुढे आला. त्याच्या डोळ्यात असलेला राग पाहून मात्र वेद दोन पावलं मागे झाला. हे शब्द दर्पणच्या बाबतीत पुन्हा वापरायचे नाहीत वेद, धमकीवजा सूचना देत मौर्य म्हणाला. मौर्य आणखी पुढे आला आणि वेद मागे भिंतीला टेकला. मौर्यने एका हाताने त्याचा गळा पकडला आणि त्याने काहीही प्रयत्न करण्याआधीच मौर्यने त्याला एका हाताने उचललं. वेद श्वास घेण्यासाठी तडफडत होता. त्याला असं तडफड करताना पाहून मौर्याच्या चेहऱ्यावर समाधानाचं हसू आलं. मुलींच्या आयुष्याशी खेळताना तुला लाज नाही वाटत? पुरुष म्हणून जन्माला आला आहेस म्हणजे स्त्री तुझ्या हातचं खेळणं आहे असं समजू नकोस, मौर्य रागाने म्हणाला.
तू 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 मला नाही नाही मारू शकत.
वेद श्वास घेण्यासाठी तडफडत म्हणाला. ह, मला माहिती आहे मी तुला नाही मारू शकत आणि एवढ्यात मारणार पण नाही आम्ही तुला. तू कामाचा आहेस सिमीवनचा, त्यामुळे तू तर जिवंतच राहशील, मौर्य त्याला पाहून म्हणाला. मौर्यने त्याला असं पकडलं होतं जणू तो एखादा पेपर हवेत उचलत आहे. त्याची वाढलेली तडफड पाहून मौर्यने त्याला खाली सोडलं. वेद आहे तसा खाली बसला. खोकत त्याने श्वास घेतला.
मौर्यने त्याला एक नजर पाहिलं आणि जोरात एक लात त्याच्या पोटात मारली. वेद कळवळत जमिनीवर आडवा झाला. मौर्य त्याच्यासमोर दोन पायांवर बसला आणि त्याचा चेहरा हातात पकडला. चुकीच्या माणसांशी पंगा घेतला आहेस तू वेद. कितीही मोठी ताकद असू दे तुझ्या मागे, सिमिवनपेक्षा मोठं कोणीही नाहीये आणि का नाहीये हे तुला कळेल, रागात मौर्य म्हणाला. मौर्य उठला आणि रागात आणखी एक लात त्याच्या पोटात मारली. मागोमाग त्याच्या चेहऱ्यावर दोन तीन पंच ठेवून देत मौर्यने त्याला पाहिलं. आणखी मारलं तर तो कदाचित मरेल ह्या विचाराने त्याने त्याला मारणं बंद केलं. अक्षा, ह्याला सिमिवनकडे पोहोचवायचं काम कर. मला घरी जावं लागेल, दर्पण शुद्धीवर आली असेल, मौर्य अक्षाला पाहून म्हणाला. हो, अक्षा मान डोलवत म्हणाली. मौर्य तिथून बाहेर पडला. अक्षाने वेदला पाहिलं जो कळवळत जमिनीवर पडला होता. अक्षा त्याच्याजवळ बसली आणि त्याच्या डोळ्यात पाहिलं. झोपून जा हा आता, खूप त्रास होणार आहे तुला, अक्षा त्याच्या मानेवर इंजेक्शन देत म्हणाली. तिने कोणाला तरी कॉल करून आत बोलावलं आणि त्याला घेऊन जायला सांगितलं. तिने अनुला वळून पाहिलं आणि तिच्याजवळ गेली. तुझा नवरा तुला मारहाण करत होता. तो बलात्कारी होता. हॉस्पिटलमध्ये असणाऱ्या स्टाफला सुद्धा तो त्रास द्यायचा. घरात तुला मारहाण करून तुझ्यावर पण तो जबरदस्ती करायचा. असं तू जाऊन पोलिसांना सांगणार आहेस. मी किंवा आणखी कोणी इथे आलंच नव्हतं हेही लक्षात ठेव अनु. आणि वेद इथे आलाच नाही हेही लक्षात ठेव, अक्षा तिच्या डोळ्यात पाहून म्हणाली. अनुने फक्त मान डोलावली. अक्षाच्या चेहऱ्यावर खुणशी हसू आलं आणि ती तिथून बाहेर पडली. सिमिवन काय चीज आहे ना हे वेदला आता कळेल, अक्षा दरवाजातून बाहेर पडताना म्हणाली.